आज तआपल्या कामाचे पैसे भेटले भाऊ, आणि ते बी फक्त दोन दिवसाचे. आज तर एक खतरनाक काम होईल. तर आज होता आपला चॅलेंजचा चोवीसवा दिवस. मग चोवीस वर टिक करून दिली. मग आता आम्ही गाडीवर बसून निघले हो तीन जण, आपला सोनू भाऊ, जयेश भाऊ आणि मी. आता जात आहे आमच्या कॉलेजमध्ये. आपल्या सोनू भाऊला अकरावीचे रिझल्ट घ्यायचे होतं त्याच्यासाठी, आणि आले आपल्या कॉलेज पाशी आणि जात आहे भाऊ आता मधात. कॉलेजमध्ये पाहिलं तर एकदम खतरनाक काम होईल दिसतंय आडी इथं. डायरेक्ट झाडं पडले कॉलेजमध्ये. मग आले भाऊ ऑफिसमध्ये आणि भाऊ आपला सोनू घेतोय आता त्याचे रिझल्ट. आणि रिझल्ट घेतला आणि बघा तो कसा दाव राहिला. आणि मग तडून डायरेक्ट इकडे जराकच्या दुकानावर आले भाऊ. आणि जराकच्या दुकानमध्ये जयेश भाऊले काही काम होतं, मग तो आला ते काम करून सण तडून घरी आले. मग घरून जयेश भाऊले I T आयचा फॉर्म भरणा होता, मग त्यांना घरून डॉक्युमेंट घेतले. जाता आता I T I कॉलेजवर. जाता जाता रस्त्यांमध्ये काय दिसतंय भाऊ, सगळ्यापाशी झाडं पडलेले डायरेक्ट. आले भाऊ I T I कॉलेजवर. जाता आता मधात मधात पाहिलं तर पुरं सुमसाम दिसू राहिलं. पोरांना विचारलं, पोरं तर म्हणे ऑफिस बंद आहे म्हणे आज, लाईट गेली इथं, आता नंतर येणं पडीन भाऊ. जाताय भाऊ आता घरी परत. आणि आपला सोनू काय फॉर्म मध्ये गेलता काय माहित भाऊ, अशी पयाडू रालता भाऊ गाडी, काय सांगू. मग आले भाऊ घरी. आणि आज आपल्या ते दोन दिवसाचे पैसे पण भेटून गेले ते कामाचे, जेवढे पुरे माझे नाहीये, अर्धे जयेश भाऊचे आणि अर्धे माझे. चालेल मग भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. प्लीज फॉलो अँड सबस्क्राईब करून घ्या गाईस. बाय.